विद्यार्थ्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वृद्धीसाठी ध्यान साधना मोलाचे कार्य करते. ध्यान साधनेमुळे आंतरिक शुद्धी बरोबरच उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत होते. शिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे प्रत्येकाने ध्यान साधनेशी जवळीक साधणे गरजेचे आहे.
या अनुषंगानं मा वैष्णवी महिला मंडळ वाई कारंजा लाडद्वारा संचालित वर्धमान मुलींची सैनिकी शाळा वडधामना येथे विपश्यना ध्यान शिबिराचे आयोजन करण्यात आले. विपश्यना साधनेत अंतर्भूत असलेल्या आनापान सती या साधनेचे धडे विद्यार्थिनींनी सामूहिकरित्या घेतले. एक दिवसीय ध्यान साधना शिबिरात सत्तर मिनिटाच्या आनापान सती या ध्यान साधनेचा अभ्यास मित्र उपक्रमाचे सदस्य आचार्य जगदीश गजभिये यांच्या मार्गदर्शनात झाले. यावेळी आचार्य गजभिये यांना सचिन सांगोडकर, सुमित सोनकुले यांनी सहकार्य केले. आचार्य जगदीश गजभिये यांनी आनापान सती या ध्यान साधनेचं महत्त्व यावेळी विशद करून सांगितले की या ध्यान साधनेमुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात आणि दैनंदिन जीवनात कसा लाभ घेता येणार, तसेच प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून आणि सत्यनारायण गोयंका यांच्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून विद्यार्थिनी या ध्यान साधनेचा अभ्यास आणि सराव केला. या अभ्यासाला समस्त विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी वर्धमान मुलीच्या सैनिकी शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा व्यास यांच्यासह त्यांचे समस्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिबिराच्या शेवटी मित्र उपक्रमाच्या समुच्चय शाळेतर्फे आभार व्यक्त करण्यात आले.